ते भाजायचं, दे भाजायचं उलट.
सर माग जा घरी.
बापू जिंगलाला. हे झालं बघा भाजून.
बी सगळं निदान निदान भाकरी तरी असं.
पडचीन बाय. हे तळलं ना मटेरियल मैत्रिणींनो की मग हे असं दिसतं बघा. दिसतंय का हे असं सगळं सगळं तळून घ्यावं लागते. अयो, कैरी खातंय रे कोण.
मी लावलाय शर्ट कसं निघालं सकाळी? दोन्ही साईड बघ, काय कुठं आहे का म्हणून.
चप्पल आहे का असली?
तुझा शर्ट घातला होता अंगात तो.
कधी?
काल.
चप्पल आहे का असली? काल तुम्ही दुपारी लावलं का? चप्पल आहे का?
नाही, संध्याकाळी लावला.
काल संध्याकाळी काढलेली.
तू आलीच नव्हती.
चप्पल चप्पल, क्रॉक्स क्रॉक्स चप्पल आहे का असली? असली आहे का असली? फक्त आम्ही माणसं घालतात आहे का तुझ्याकडे? तुमच्याकडे आहे का हो? तुमच्याकडे असली?
अरे त्याचा वास येतोय.
वास घेऊन बघते.
शेट मारला काय त्याच्यावर?
आहे का क्रॉक्स? माझ्याकडे लय
बाळू लय हे करू नको तू.
आण क्रॉक्स.
काय?
आणजा. तुला मी अशी कमी वापस समजतो. 750 रुपये चप्पल आहे. 200 रुपयाची. खोटारडे. रामशे रामाय चप्पल आणले वाटते का तरी क्रॉक्स 750 रुपयाची चप्पल आ. पप्पा.
असं वाटतंय का बाबा?
750 रुपयाची.
होय, हो, तुला हा राहिलेच तरी हो.
हा बघ पप्पा, पप्पा काहीच नाही बघितलं. तू का व्हिडिओ काढते?
पण आता काय होते माहितीये का मला, मी मोका त्रास देते.
मोबाईलचं तुमचं कुठलं?
तू दोन तुंतून आणलंय ना त्या चपलचं, ते सगळ्यांना धावतंय हातात घेऊन पायात मिरावलेलं.
नाही का कोणाकडे? नाही का कोणाकडे?
बघून दे ना सगळ्यांना तुझं तुंतुन.
कोण? हम्म?
मॅडमला कळून दे ना, एक दिवस पोटात तुझं का दुखत होतं.
हा.
मॅडम व्हिडिओ बघत असले तर कळन त्याला आजारी का होता.
चप्पल आणायचं कुणाकडून? हा? गणेश.
आणि हे तर रोज बापाच्या बगलाला चिटाकलेली असती.
कुणाकडे? नको, तो घेतले रात्री.
काय मागते पप्पाला? मला चहा करायला सांगितलं होता, आज माझा जरा मूडच खराब आहे.
हा.
मला क्रॉक्स घ्यायचे दादा.
काय ना काय काय नको, माझे मला पैसे दे.
नाही.
तुझं युट्यूब चॅनल चालू झालंय, तुझंच बघायचं, रुपया मागायचं नाही आता.
माझं मला क्रॉक्स दे. माझं
चहा कर ना बाळा.
काय दुखतं मला तुझं?
माझं पोट दुखतंय, कंबर दुखते.
पोट दुखतंय तुझं, कंबर दुखती.
हा, तेवढं दुखतंय जा,
आणि काय दुखतंय तुझं? आणि काय दुखतंय?
तेवढंच दुख.
उठली, आंघोळ केली, दुबुक्कीने बसली.
मग दुबुक किरणच बसते ती, काय ठुबुक किरण बसतात का?
दुबुक्कीने बसली सोफ्यावर.
मग
सकाळ सकाळच उचला उचली उचला.
त्याचं लक्ष्मी आली.
कुठं आली? दे इकडं माझी खिशात ठेवा.
ए चल.
हाय खिशात. दे इकडं मला खिसा आहे.
बघा पैसे ठेवायची पैसे ठेवायची जागा बघा दाजीची.
तुमच्या पाकिटात नाही घेतलं.
हा?
पण तुमच्या पाकिटात नाही घेऊन तुम्हाला दिलं.
ए, ए, माझ्याच पाकिटात घेऊन मला देतात काय काय?
लय लांब लपून ठुलत व.
गडी मारून असले कपडे ठेवले होते बे. ए गण्या,
दे मला, बारामतीला जाते.
तू आता परत माझे पैसे घेतला का? आता म्हणतो
काय लागा तुम्ही पैशाचा लाड करायचा नाही सांगतोय तुम्हाला.
कधी घेतलेत मग तुझे पैसे? ए सुरेश तात्या, कवा घेतल्यात? तुझं कधी पैसे घेतलेत मी?
लहानपणी गणेश तू लहान होता का नाही, तेव्हा तुला पाहुण्यांनी पैसे दिले ना, मग म्हणायचे दे इकडे बाळा, आपण तुला ना खायला आणू, खाऊ आणू.
खाऊ आणू.
ए कवा म्हणायची, पाहुणं तरी आहेत का पैसे द्यायला आपल्यात कोणी?
आणि तो खाऊ आणि नाही आला गणेश.
तांग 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 तांग.
मी कधी घेतच नव्हती कोणाकडून.
मोय मोय.
असा माझा तुझा स्टॉक निदान निदान 10,000 तरी असेल मम्मीकडे. तर तुझी सायकल येईल गणेश.
उदरी
तिचं सगळं खरं नसतं काय, ती सगळं खरं नाही बोलत, तिचं लय ऐकून घेत जाऊ नका.
पण तू लहानपणी आलेले पैसे कुठे आहेत तुझं मग? आ, आ, हे काय होतं?
हॅलो, मला गणपती बाबा म्हणतात की मम्मीकडे होता, मम्मीने तुला खाऊ आणला परत.
अगं चहा कर ना मला. बघ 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 दिटाळे बघ ए पते.
लयच वरपर्यंत कनेक्शन नाही तुझं लगेच
आणि मग
मला गणपती पावतू.
देव
मग माझ्यासाठी काहीतरी मागणार ना गणपती, गणपती बाप्पाला म्हणा.
कस काय पावलेलं होय मम्मी? कस काय पावलेलं पण गणपती पुळे?
होय, जायचं की आपल्याला परत देवबाप्पाला, आजीचं वर्षश्राद्ध झाल्यावर गणपतीपुळेला जाऊ की, जाऊ की, आजीचं वर्षश्राद्ध होऊन दे.
चल ना गणपती पुळ्याला, चल गणपती पुळ्याला. तांग तांग. किती तारखेला आहे?
आता आलं की 8 तारखेला.
8.
काय होतंय उषाबाई?
आ?
का मन काला काला करताय?
अगं लय ठसा बाया. काय मनीषा मिरची आणली वय ग ही?
कसली वा
अगं तिखट लय बारीक आहे. हा
बायांना परवडलं पाहिजे घेणाऱ्याला,
काय आवर राजन ह्या काय असं आहे बघा.
कंपनीला
मैत्रिणींना मोठी आहे की ग.
कंपनीला परवडलं पाहिजे.
चांगलं आहे, चांगले आहे, पण बारीक आहे.
हम्म.
असं द्या बायांना, मी हाय की, तुम्ही कशाला काळजी करता, तुम्ही करा नीट फक्त.
हाय की मी तुमचा मग देईन तुम्हाला खर्च, नका काळजी करू. होय बायानं.
काका येणार नाही असं.
जेवा जेवा. हाय की मी करते सगळं तुमचं बराबर. काय तुमचं काय म्हणताय लसणाचं? माणसांना वाटतं 300 रुपये, 600 रुपये किलो, 300 रुपये किलो, 600 रुपये किलो. होय.
सोलून सोलून कसं होतंय ना.
आता राहू द्या कटा. एक बाय 2 किलो लसण, मी 1.5 किलो मिरची, दोघी जणी 1.5 किलो मिरचीचं लसणाची चटणी झाली आमची सकाळी धरून. ऐका, कटाळा आला असला ना राहून द्या, हे आपलं करा, मिरच्या नीट करत बसा आपलं, राहून द्या. हं? त्या टपाड्या आपल्या करा. गंगू आजी कुठे गेली? गंगू आजी कुठे गेली? गंगू आजी हो का हितय आलाय की, पण ती गंगू आजी कुठे गेली? एक दादू म्हणला. हाय बाया गंगू आजी बी. करा करा नीट, मी आली गावात ना. उषा बाय, करा करा नीट करा. तशी चालली काय ही तुमचा लेखाचं काय तवा तुमचा लेखाने तर काय ही हळकुंड द्यायच्या 2 किलो एका ताईंला, पण वाळायला घातल्या उषा बाया पांढरीच पडली.
पांढरीच उन्हाने पांढरी.
पण ही वाळावल्या इथं मैत्रिणींनी हो का ही 2 किलोचं आल्यात त्या ताईसाहेबांचं पैसे, पण हो का ही अशी असली पण ती वाळावले वाग.
कोणची गोष्ट पांढरी.
हा त्या म्हणल्या पडून दे.
पडते ती तिथं हळकून.
आका म्हणले माणसं पडतात काय पांढरी? माणूसच का काळा पडतो ती कळत नाही होय माणसा. आणि दाजी मला म्हणलं चला आपण बागेत जाऊ. आलो आम्ही बागेत ना जाऊन. हा काही तासा सूर्य लचा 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 पुळतो या.
चल मला त्या दुकानात जायचं.
आयो चला चला, तुम्हाला मी माझं घराच्या परिसर जवळचा परिसर दाखवतो किती रखा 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 आहे ते. Bye bye.
होय बाय, इथं बाउंड्रीत फिरायचं ते फिरून तिथं बाहेर.
ही अशा आहे बघा आमचं घर आणि ही असं आहे बघा बाउंड्री.
फॉरेस्ट आहे.
फॉरेस्टालाच बाउंड्री म्हणतात. आणि ही तर आहे बघा रेशमाच्या आईचं आणि ह्यांचं घर दिसतंय का ती ट्रॅक्टर, आणि ही सगळी बाउंड्री आहे. तुम्हाला वाटत असं आखाला कोकणात राहते होय. निवडुंगाची झाड आहे तिथं, निवडुंगाची झाड बघा इथं.
पाहिजे त्यांना एवढं.
कसं काय भयान आहे एकदम.
काय कुठं ना अरे काय?
शेंगदाण्याचं.
शेंगदाणे, शेंगदाणे.
शेंगदाणे सगळीकडे सांडवले का? नशे फरशी पुसून घेतलेली ना दुपारी?
शेंगदाणे.
हाय, फरशी पुसून घेतलेली ना?
अगं बाया, फरशी आपली बिगर पुसता असते का गं? जिंगालाला झाला, जिंगालाला नानींकडून.
काजू बदाम तुपात तळले आता.
हे
डिंक हे.
एका ताई, अगं ती लय अर्जंट 2 किलोचा लाडू आहे बाया सर.
कोण कशाचे ते?
ते डिंकाचं.
कैली. वाव.
काय माझ्या
अगं शिल्लक राहतात म्हणून मी थोडंच भाजलं म्हणलं हिला
अर्धा किलोचाच लाडू एका ताई सांगितलं.
अर्जंट आहेत का? होय, अर्जंट आहेत.
हा.
अरे किती जागा झोपते पोरा, उठ ना. इकडं सांडगे टाकलं थोडं, टाकलं थोड्याला नीट केलं ना.
बंद केली मिस्त्रीच.
मिसरीच बंद केली ना? घरातली सांगून सांगून थकली होती, शेवटी मिरच्यांनीच बंद केली मिसरी.
मिरच्या बंद केली.
काय तुमची तुमची मिसरी?
हो. म्हणजे न लावणारालाच विचारते.
आला का ती तुमच्यात बंदी नाही का?
मग काय?
ती ह्यांच्यात बॅन नाही, मिसरी चालत नाही.
रे दांडे.
अजिबात चालत नाही.
देवालाच निवड धावती तू.
तुम्ही मिसरी नाही लावत आता?
कवा?
आता.
पहिलेच पासून नाही.
कोण लावतो मग?
काय माहिती बाई.
जे लावत होते त्यांची बी बंद झाली.
हा.
इकडं अशी मिरच्या टाकल्यात वाळायला. काय म्हणता? नाहीत ना लावत, नाहीत ना लावत.
काय मरतेल का मिसरी लावून थोबाडाच्या आखून?
<laughs> तेवढं आहे. सांडगे एवढेच आहेत वाया टाकलेले, बाकी सगळे सुकलेले. होय, आजारी ना तू? झोप. फुगला बघू. हक, साबुदाणा.
जिंगालाला डिंक आहे डिंक.
साबुदाण्यासारखं दिसतंय.
ही प्युअर फक्त तुपात तळलंय मैत्रिणीने एवढीशा ह्याला इतका डिंक टाकतो आम्ही.
गॅस, गॅस कमी कर, गॅस कमी कर.
त्यालाच म्हणते डिंकाचे लाडू.
त्यालाच म्हणते डिंकाचे लाडू.
छान करते की तू, येत आहे की तुला?
आणि मग?
मी शिकवलंय त्याप्रमाणे करते ना सगळं.
हो अहो, दीदी लई आमची कामाची खाण्या वाचणं गळाली, कामाची कळाली, खाण्या वाचणं गळाली.
मी सांगितलं तसंच करते ना सेम?
हो.
माप बी बरोबर आहे ना?
सगळं ओके मध्ये.
हाय काय करू नको कशात.
नाही ना.
तुम्हाला काय करणं घरचं नाही द्यायचं.
नाही नाही, पैसे घेतलेला असते तर राहून असं असतं का कुठं?
हम्म. पगार टायमिंगवर होतो का नाही तुमचा?
होतो की, आधीच असतो आमचा पगार.
हां.
आमचा पगार आधीच केलेला असतो.
नानीचा पगार दिलाय ना हो?
अहो, आमचा पगार आधीच केलेला असतो आणि मग आम्ही कामाला आलेला असतो.
झाला ना पगार बिगार मापात?
Yes boss.
मग कामात हाय काही नाही करायची, पटापट आवरून.
ना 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 ना.
आणि ते किचनवर सगळं सांडलेलं आवरून ठेवूनचं.
आता तुला काय काम आहे?
मम्मी, माझ्याकडे बघू बी नको.
आता तू तेवढं पण करू शकत नाही का? आमचा रोज आमचा टायमिंग झाला की आम्ही जातो.
हे सगळं परतून घ्यायचं ना आता मी सगळं.
अजून त्याला खसखस, तीळ, ओके, पिस्ता, विलायची बारीक करायची, अजून गुळ हाय नाही, ह्याच बाळात पण करावं लागतं. होय ना?
हम्म. हम्म.
सुखाचं कुठलंच नाही मैत्रिणींनो.
कंटिन्यू कंटिन्यू, छान बनव. हम्म.
Bye bye.
Bye bye.
बस झाला, आता उद्याच्याला करू.
हा, ताजे ताजे आहेत लाडू ग.
लाल लाल झरत हात झालं मैत्रिणींना, हो का लाडू मागून. पैसा पैसा तुम्हाला वाटतं की सुखाचा? होय नानी?
पैसा फुकट नसतो.
हो का? आणि ठेव बी हात.
कष्टाविना फळ नाही, कष्टाविना फळ नाही.
आता एवढंच उरकलं मैत्रिणींनो.
आता उद्या
आणि आमची ट्रिक कामी आलेली आहे, तर लाडू आता तुमचे नाहीत वितळणार, होय ना?
नाही वितळणार, लय भारी झाले.
लय भारी झालं ते इथं. हे शेंगदाण्याचे, हे एका ताई साहेबांचे शेंगदाण्याचे अर्धा किलो आणि हे अर्धा किलो इथं आणि एका ताई साहेबांचं पावशेर इथं. तर आता ही बारामतीचे कृषी मध्यवर्ती सहकारी बँकेत दादा कामाला आहेत ना, त्या दादांचं ही उद्या देणार आहे. आणि ही एवढीची आजची लाडूची एवढीच ऑर्डर आहे. ओके मध्ये
आजी.
जिंगालाला जिंगालाला.
आजी आजी.
तर ही एवढा राडा झालाय आता. लेक आल्यावर हातपाय आपटन. नाणींचा टायमिंग झालाय जायचा, 6 वाजत आल्या ते त्या. एवढा लाडू केला, एवढा राडा होतो. तर चला, आणि एवढ्या लाडूला एवढं तूप गेलं मैत्रिणींना, बघू शकता. तर बाय सगळ्यांना.